नमस्कार मंडळी, आज आपण सार्थ श्रीमत दासबोध दशक सोळावे त्यातील समास दुसऱ्याचे वाचन करणार आहोत, ज्याचं की शीर्षक आहे सूर्यस्तवन निरूपण. चला तर मग संकीर्तनाने सुरुवात करूया. जय जय राम कृष्ण हरी, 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 जय जय राम कृष्ण हरी. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्री जय जय रघुवीर समर्थ. चला तर मग सुरुवात करूया. सार्थ श्रीमद दासबोध दशक सोळावे समास दुसरा सूर्यस्तवन निरूपण. तेजोराशी सूर्य सर्व जगाला जिवंत ठेवतो. प्रकाश ज्ञानरूप आहे तर अंधार अज्ञानरूप आहे. सूर्याच्या प्रकाशामुळे आपण प्रपंच आणि परमार्थ दोन्ही करू शकतो. श्रीरामाचा तर तो पूर्वज आहे. सूर्यास नमस्कार केल्याने सर्व दोष नाहीसे होतात. त्याचप्रमाणे सूर्यदर्शन केल्याने निरंतर स्फूर्ती वाढते. चला तर मग आता ओवी वाचनाला सुरुवात करूया. समास दुसरा सूर्यस्तवन निरूपण. श्रीराम जय जय रघुवीर समर्थ. सूर्यप्रकाशाने सारे प्राणी मात्र जगतात आणि आपापले व्यवहार करतात. सर्व साधन मार्ग आणि कर्ममार्ग सूर्यावर अवलंबून असतात. धन्य धन्य हा सूर्यवंश, सकळ वंशामध्ये विशेष, मार्तंड मंडळाचा प्रकाश फाकला भूमंडळी. सर्व वंशांमध्ये विशेष असणारा असा हा सूर्यवंश धन्य आहे. सूर्यमंडलाचा प्रकाश जगात पसरलेला आहे. सोमांगी आहे लांछन, पक्षा एका होय क्षीण, रवी किरण फाकता आपण कळाहीन होय. चंद्रबिंबावर कलंक आढळतो. महिन्याच्या एका पंधरवड्यात तो क्षीण होतो. शिवाय सूर्य उगवला की त्याच्या किरणांनी चंद्र निस्तेज होतो.
या कारणे सूर्यापुढे दुसरी साम्यता न घडे, जयाच्या प्रकाशे उजेडे प्राणी मात्रासी. या कारणाने दुसरा कोणी सूर्याची बरोबरी करू शकत नाही. सूर्याच्या प्रकाशाने सर्व प्राण्यांना उजाडते. नाना धर्म नाना कर्मे, उत्तमे मध्यमे अधमे, सुगमे दुर्गमे नित्यनेमे सृष्टीमध्ये चालती. उत्तम, मध्यम, अधम, सुगम आणि दुर्गम अशा प्रकारचे अनेक धर्म आणि अनेक कर्मे अगदी नियमाने जगात चालत असतात. वेदशास्त्रे आणि पुराणे, मंत्रयंत्र नाना साधने, संध्या स्नान पूजा विधाने, सूर्ये विण बापुडी. त्याचप्रमाणे वेद, शास्त्रे, पुराणे, मंत्र, यंत्र, नाना साधने, संध्या स्नान, पूजेचे प्रकार या साऱ्या गोष्टी सूर्यावर अवलंबून असतात. सूर्य नसेल तर त्या गोष्टी लटक्या पडतात. नाना योग नाना मते, पाहो जाता असंख्याते, जाती आपुलाल्या पंथे, सूर्य उदय जालिया. भिन्न योग आणि भिन्न मते पाहू गेल्यास ती असंख्य आहेत असे आढळते. सूर्य उदय पावला की त्यांना गती मिळते व ती आपापल्या मार्गांनी चालू लागतात. प्रपंचिक अथवा पारमार्थिक कार्य करणे कोणी एक, दिवसे विण निरार्थक सार्थक नव्हे. कार्य कोणतेही असो, प्रापंचिक असो वा पारमार्थिक असो, ते करायचे असेल तर त्यास दिवसा उजेडी करावे लागते. दिवस आणि सूर्यप्रकाश नसेल तर ते नीट होत नाही. सूर्याचे अधिष्ठान डोळे, डोळे नसता सर्व आंधळे, या कारणे काहीच न चले सूर्ये विण. प्राणीमात्रांच्या डोळ्यांमध्ये सूर्याचे अधिष्ठान आहे. डोळे नसतील तर सगळा आंधळेपणा होतो. या कारणाने सूर्या वाचून काहीच चालत नाही. म्हणाल अंध कवित्वे करीती, तरी हेही सूर्याचीच गती, थंड जालिया आपुली मती, मग मती प्रकाश कैचा. यावर कोणी म्हणेल की अहो, आंधळी माणसे काव्य रचना करतात, पण हा देखील सूर्याचाच प्रभाव आहे. आपली बुद्धी जर थंड पडली तर मग तिच्यामध्ये ज्ञानाचा प्रकाश आढळणार नाही. उष्ण प्रकाश तो सूर्याचा, शीत प्रकाश तो चंद्राचा, उष्णत्व नसता देहाचा घात होये. सूर्याचा प्रकाश उष्ण असतो तर चंद्राचा प्रकाश थंड असतो. शरीरात उष्णता नसेल तर शरीर जगणार नाही.
या कारणे सूर्ये विण सहसा न चले कारण, श्रोते तुम्ही विचक्षण शोधून पहा. यावरून असे दिसते की सूर्या वाचून जगात कोणतेच कार्य चालत नाही. तुम्ही चिकित्सक श्रोते आहात, तुमचे तुम्हीच हे शोधून बघावे. जगाचा सारा इतिहास सूर्याच्या नजरेखाली घडला आहे. लोकांवर उपकार करण्यासाठी सूर्य रोज अपार आकाश आक्रमण करतो. हा श्रीरामचंद्रांचा पूर्वज आहे. त्यास नमस्कार करावा व त्याचे दर्शन घेत असावे. हरिहरांच्या अवतार मूर्ती, शिवशक्तीच्या अनंत व्यक्ती, यापूर्वी होता गभस्ती, आताही आहे. जगामध्ये हरिहरांचे अनेक अवतार झाले. शिव आणि शक्ती अनंत रूपांनी दृश्यात आले, पण त्या सर्वांच्या पूर्वी सूर्य होता, तसाच तो आताही आहे. जितुके संसारासी आले, तितुके सूर्या खाले वर्तले, अंती देहे त्यागून गेले प्रभाकरा देखता. जे जे काही या संसारात दृश्यरूप धारण करून आले त्या सर्वांचा आरंभ आणि शेवट सूर्याच्या नजरेखालीच झाला. संसारात आलेले प्राणी अखेर सूर्याच्या देखतच देह सोडून गेले. चंद्र ऐलीकडे झाला, क्षीरसागरी मधून काढिला, चौदा रत्नांमध्ये आला बंधू लक्ष्मीचा. चंद्राचा जन्म अलीकडचा आहे. क्षीरसागर घुसळून त्यातून त्यास काढलेला आहे. एकंदर चौदा रत्ने जी निघाली त्यात हा लक्ष्मीचा बंधू निघाला. विश्वचक्षु हा भास्कर, ऐसे जाणती लहान थोर, या कारणे दिवाकर श्रेष्ठाहून श्रेष्ठ. सूर्य हा विश्वाचा डोळा आहे, ही गोष्ट सारे लहान थोर जाणतात, म्हणून सूर्य श्रेष्ठाहून श्रेष्ठ आहे. अपार नभमार्ग क्रमणे, ऐसेंची प्रत्यही येणे जाणे, या लोकोपकारा कारणे आज्ञा समर्थाची. सूर्य अपार आकाशमार्ग चालतो, रोज त्याचे त्या मार्गाने येणे व जाणे चालते. हा लोकोपकार करावा अशी सूर्याला भगवंताची आज्ञा आहे. दिवस नसता अंधकार, सर्वासी न कळे सारा सार, दिवसे विण तस्कर का दिवा भीत पक्षी. दिवस नसेल तर अंधार असतो. अंधारामध्ये सर्वांना सारासार नीटपणे कळत नाही. दिवस नसून अंधार असेल तर चोर आणि घुबड यांना बरे वाटते. सूर्यापुढे आणिक दुसरे कोण आणावे सामोरे, तेजोरासी निर्धारे उपमे रहित. तुलनेसाठी सूर्यापुढे दुसऱ्या कोणास आणता येणार नाही. सूर्य तेजाची राशी आहे, त्याला दुसरी उपमा नाही.
ऐसा हा सविता सकळांचा पूर्वज होय रघुनाथाचा, अगाध महिमा मानवी वाचा काये म्हणूनी वर्णावी. असा हा सूर्य सगळ्यांचा आहे. श्रीरामाचा तर तो पूर्वज आहे. त्याचा महिमा अगाध आहे. माणूस आपल्या वाणीने त्याचे वर्णन करू शकत नाही. रघुनाथ वंश पूर्वापर एकाहुनी एक थोर, मजमती मंदास हा विचार काये कळे. श्रीरामाचा वंश पूर्वापार चालत आला आहे. त्यामध्ये एकापेक्षा एक थोर पुरुष होऊन गेले. माझ्यासारख्या मतिमंदाला सूर्यवंशाची कल्पना येणे शक्य नाही. रघुनाथाचा समुदाव तेथे गुंतला अंतर्भाव, म्हणून वर्णिता महत्व वाग्दुर्बळ मी. ज्या ठिकाणी श्रीराम भक्तांचा समुदाय असतो तेथे माझे अंतरंग गुंतलेले असते, म्हणून त्या त्याचे वर्णन माझ्या दुर्बळ वाणीला करणे शक्य नाही. सकळ दोषाचा परिहार करिता सूर्यास नमस्कार, स्फूर्ती वाढे निरंतर सूर्यदर्शन घेता. सूर्याला नमस्कार केला तर सर्व दोष नाहीसे होतात. सूर्यदर्शन घेत गेल्याने स्फूर्ती निरंतर वाढत जाते. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सूर्यस्तवन निरूपण नाम समास दुसरा. तर अशा रीतीने श्रोते हो, येथे आपले या ठिकाणी दशक सोळा सोळाव्यामधील समास दुसऱ्याचे वाचन पूर्ण झालेले आहे. हरिओम तत्सत, हरिओम तत्सत, हरिओम तत्सत. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. जय योगेश्वर श्रीकृष्ण की जय हो. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ. चला तर मंडळी, पुढील भागात परत भेटूया. नमस्कार. हरिओम हरिओम.